नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत पालक शिक्षक समिती किंवा संघ याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे डिसेंबरसाठी सभा क्रमांक सात यामध्ये कोणते विषय माहे डिसेंबरला घ्यावे आणि प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात या व्हिडिओत आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या पालक शिक्षक संघ प्रोसेडिंगची जर पीडीएफ हवी असेल, डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरून आपण ही पीडीएफ मिळवू शकतो. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. मी ही सभा सात डिसेंबर दोन हजार चोवीस ला घेतलेली आहे, म्हणून सात तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने करून घ्यायची आहे. दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या यांच्या अध्यक्षतेखाली पालक शिक्षक संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या ठिकाणी मुख्याध्यापकांचं नाव आपणास टाकून घ्यायचं आहे. या डिसेंबर महिन्याचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तपशील या पद्धतीने आहे. सात नंबरची सभा आहे आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व परीक्षेतील कामगिरी यावर चर्चा करणे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि परीक्षेतील कामगिरी यावर चर्चा आज या सभेत करण्यात आली. हा शिक्षक पालक बैठकीतील एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या चर्चेचा उद्देश विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा सखोल आढावा घेणे, त्यांना त्यांच्या कामगिरीत सुधारणा करण्याचे मार्ग दाखवणे आणि पालकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये अधिक सक्रिय सहभाग घेण्यासाठी मार्गदर्शन करणे हा असतो. शिक्षक विद्यार्थ्यांच्या कामकाजी पद्धतीवर चर्चा केली. त्यांनी किती वेळ अभ्यासाला दिला, ते आपल्या श्रमात कसे पुढे जातात आणि त्यांनी समजून घेतलेला पाठ किती पद्धतशीर आहे यावर चर्चा केली. जर विद्यार्थ्यांना कोणत्याही विशिष्ट विषयात अडचण येत असेल तर त्या अडचणीचा आढावा घेतला जातो. शिक्षक विद्यार्थ्यांच्या एका आणि अधिक विषयामध्ये अडचणी असू शकतात आणि त्या कशा सोडवता येतील यावर उपाययोजना केली जातात. आजच्या या सभेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या तयारीवर चर्चा केली. विशेषतः मुलांनी किती वेळ अभ्यास केला, गृहपाठ दिला आणि परीक्षा अभ्यास कसा केला यावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, वर्तन समस्यांवर चर्चा. फार महत्त्वाचा असा विषय आहे.
आजच्या या पालक शिक्षक संघ या सभेमध्ये या विषयावर चर्चा करण्यात आली. विद्यार्थी समस्यांवर चर्चा हा शिक्षक पालक बैठकीतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आहे. विद्यार्थी समस्यांवर चर्चा करताना शाळेतील विविध अडचणी, शैक्षणिक आणि वर्तनात्मक मुद्दे तसेच मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या समस्यांवर विचार करण्यात येतो. या चर्चामध्ये विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी शिक्षक, पालक आणि शाळेची भूमिका महत्त्वाची असते. आजच्या या सभेत विद्यार्थ्यांच्या समस्यांचा विविध पैलूंवर विचार करण्यात आला. विषयातील अडचणी, समज न होणे, अवधारणा कमी असणे, लक्ष केंद्रित न करणे, शाळेतील गोंधळ, शाळेतील दादागिरी, आत्मविश्वासाची कमतरता, वर्गात अनुत्साहीपणा, शाळेतील शारीरिक अडचणी, कुटुंबातील तणाव, पालकांची शालेय जीवनात अनियमितता अशा प्रकारच्या अनेक समस्यांवर सखोल चर्चा करून त्यावर मार्ग काढण्याबाबत विचार करण्यात आला व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतलाय मी विषय क्रमांक चार, शाळेतील नियम आणि शिस्तीचे पालन करण्याबाबत. शाळेतील नियम आणि शिस्तीचे पालन विद्यार्थ्यांच्या शालेय जीवन अत्यंत महत्त्वपूर्ण असते. शाळेतील नियम आणि शिस्तीचे पालन केल्यामुळे विद्यार्थ्यांना एक सुरक्षित, सुव्यवस्थित आणि सकारात्मक शिक्षण वातावरण मिळते, जे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. नियम आणि शिस्तीच्या पालनामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्लेषण, जिम्मेदारी आणि इतरांना आदर करण्याची भावना निर्माण होते, असे पालक शिक्षक समितीचे अध्यक्ष यांनी यावेळी सांगितले. शाळेतील नियम आणि शिस्तीचा उद्देश शालेय वातावरण सुस्थिर ठेवणे आणि विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांमध्ये आदर निर्माण, समज निर्माण करणे हा आहे. नियमित शिस्तीचे पालन केल्याने विद्यार्थ्यांमध्ये अनावश्यक गोंधळ कमी होतो आणि त्यांना शाळेत राहून योग्य शिकण्याची संधी मिळते. शाळेतील नियम विद्यार्थ्यांना शिकवतात की प्रत्येक क्रिया एक विशिष्ट सीमा आणि नियमानुसार केली पाहिजे. यामुळे त्यांना जीवनातील इतर अशामध्ये शिस्त पाळण्याची आदत लागते. शाळेत शिस्त पाळण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना वयाच्या प्रत्येक टप्प्यावर शिकवले जाते. हे त्यांना भविष्याच्या करिअर आणि सामाजिक जीवनासाठी तयार करते. शाळेतील नियम विद्यार्थ्यांना स्वतःच्या अभ्यास, वर्तन आणि निर्णयावर नियंत्रण ठेवायला शिकवतात. यामुळे त्यांच्या आत्मविश्लेषण क्षमता आणि आत्मनियंत्रण विकसित होते. विद्यार्थ्यांना शालेय नियमांचा पालनासाठी जबाबदारीची जाणीव होईल, ज्यामुळे त्यांच्या पद्धतशीर आणि संपूर्ण जीवनात सुधारणा होईल, असे या वेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, शाळेतील सुविधा व त्यांचा पूर्ण वापर करण्याबाबत फार महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील सुविधा व त्यांचा पूर्ण वापर करणे हे विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील एक महत्त्वाचे घटक आहे. शाळेत उपलब्ध असलेल्या विविध सुविधांचा योग्य वापर केल्यास विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढतो, तसेच शालेय जीवन अधिक सुसंगत आणि समृद्ध बनते. विद्यार्थ्यांना शालेय सुविधांचा उपयोग अधिकाधिक कसा करावा हे समजावून देणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यांचा शालेय अनुभव आणि सकारात्मक होईल. प्रयोगशाळा यामध्ये लॅबोरेटरीज, विज्ञान, गणित, संगणक, रसायनशास्त्र, जीवशास्त्र इत्यादी विषयांसाठी प्रयोगशाळा अत्यंत महत्त्वाची असते. या प्रयोगशाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रयोग करून शिकवण्याची संधी मिळते. याचा वापर देखील योग्य पद्धतीने केला जावा याबाबत चर्चा करण्यात आली. दुसरं आहे वाचनालय, लायब्ररी. वाचनालय हे शाळेतील अत्यंत महत्त्वाचे शैक्षणिक साधन आहे. विद्यार्थ्यांच्या पुस्तकांचे, वर्तमानपत्रांचे, मासिकांचे आणि संशोधनात्मक साहित्यांचे वाचन करून ज्ञानवृद्धी करण्यासाठी संधी मिळते. याचा याचा वापर देखील योग्य करणे महत्त्वाचे आहे. पुढे आहे संगणक प्रयोगशाळा, कॅम्प्युटर लॅब. यामध्ये तंत्रज्ञानाच्या युगात संगणक शिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. संगणक प्रयोगशाळेतील सुविधा विद्यार्थ्यांना इन्फॉर्मेशन तंत्रज्ञान, इंटरनेट, सॉफ्टवेअर वापरण्याचे प्रशिक्षण दिले जाते. खेळ व शारीरिक सुविधा, खेळांचे मैदान, जिम, क्रीडा साहित्य याबाबत चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढचा विषय मी घेतला आहे विषय क्रमांक सात, केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजनाबाबत. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन या महिन्यात करण्यात येणार असून त्याबाबत आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली. हे शालेय आणि क्षेत्रीय स्तरावर विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी महत्त्वपूर्ण असते. या स्पर्धांचे आयोजन विद्यार्थ्यांना क्रीडामध्ये सक्रिय भाग घेण्यास, त्यांचे कौशल्य वाढवण्यास आणि खेळातील चांगले गुण अंगीकारण्यास प्रेरित करते. केंद्रस्तरीय स्पर्धांचे आयोजन विविध शाळा, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर शालेय क्रीडा संघटनांसह होत असते. त्यासाठी आपल्या शाळेत क्रीडांगण आखणी करून त्या पद्धतीचा सराव करून घ्यावायचा आहे व विद्यार्थ्यांना त्याबाबत प्रेरित देखील करावायचे आहे. केंद्र स्तरावर विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याची देखील सोय आपल्या शाळेमार्फत केली जाणार आहे. त्याबद्दल देखील चर्चा करण्यात आली व नक्कीच आपली मुलं या क्रीडा स्पर्धामधून कौशल्य आत्मसात करतील असे देखील यावेळी चर्चेतून ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढचा ठराव मी शेवटचा घेतलेला आहे. आपणास जर एक दोन विषय या ठिकाणी ऍड करायचे असेल आपण ऍड करू शकता. मी शेवटचा विषय घेतला आहे ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेच्या या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो मी माहे डिसेंबरसाठी शिक्षक पालक संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओ जाणून घेतलेला आहे. आपणास जर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.